बातमी हिंगोलीतून. हिंगोलीच्या ढवूळगावात घरांना आग लागली. आगीमुळे घरातील संपूर्ण साहित्य जळून खाक झालंय. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलंय. तर शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. तर सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. आग लागलेल्या घराचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी ग्रामस्थांकडून होतीये. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे. श्रीधर, या संदर्भातला अधिकचा तपशील.
हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यातील ढवळगाव या ठिकाणी रात्री 7:30 ते 8च्या दरम्यानमध्ये भीषण आग लागली होती आणि या आगीने रौद्ररूप धारण केले. यामध्ये सरपंच असतील, उपसरपंच असतील, पोलीस पाटील सह ग्रामस्थांनी या ठिकाणी धाव घेतली, परंतु आग इतकी मोठी होती की ती विझवण्यासाठी शर्तीने प्रयत्न चालू होते. यामध्ये सरपंच यांनी वसमतच्या नगर परिषदेची अग्निशामक दलाला पाचारण केले आणि यानंतर हट्टा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी देखील या ठिकाणी दाखल झाले आणि रात्री 10:30 ते 11च्या दरम्यानमध्ये या आगीवर नियंत्रण मिळवले.
जी जी
परंतु या आगीमध्ये जे आहे ते लाखो रुपयाचे नुकसान, जवळपास 10 लाखाच्या आसपास नुकसान देखील झालेलं आहे.
जी ठीक
यामध्ये जीवन आवश्यक वस्तू असतील, कपडे असतील, जे काही वस्तू आहेत ते त्या जळून खाक झालेल्या आहेत.
जी
आता ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी पंचनामा करावा आणि नुकसान भरपाई द्यावी अशी देखील मागणी होत आहे.
जी ठीक ठीक ठीक.
प्रज्ञा.
धन्यवाद श्रीधर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.